बघा आवाज.
हम्म, काही पाहिलं काय होईल.
कसा आवाज यायला?
चला तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. मी तर माहीतच आहे तुम्हाला, सर्पमित्र मी Vishal Gaikwad, जालना. तर आपण एका खेडेगावामध्ये चाललो आहे. जालन्यापासून सहा ते सात किलोमीटर ते गाव आहे अंतरावर. अं, तिथे एका जणाच्या गा- शेतामध्ये चार ते पाच दिवसापासून एक साप जागेवर कंटिन्यू बसलेला आहे. तो काय हलत नाही, कुठंच नाही जात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, आपण लवकरच तिथे पोहोचूया आणि त्या सापाबद्दल माहिती घेऊया, तो साप कोणता आहे. आणि तुम्हाला पण माहीत वाडा आहे, या वाड्यामधून आपल्याला पलीकडे जायचंय. तर आता भीती तर वाटत आहे गाडी टाकण्यासाठी, पण चला प्रयत्न तर करूया, गाडी टाकून बघूया. तर मित्रांनो, आपण इथून गाडी टाकलेली आहे. आता थोड्या काय पाच अं- पाच किमी अंतरावरच त्यांचं. नमस्कार मित्रांनो, आपण इथे आलेलो आहे स- साप रेस्क्यू करण्यासाठी. तर बघूया कोणता साप आहे काय आहे. तर लवकरच तिथे चाललो आहे. इथे खूप चिखल असल्यामुळे गाडी आम्ही तिकडे लावलेली आहे आणि हे दादा आम्हाला तिथे नेत आहे स्पॉटवर. तिथे साप निघलेला आहे ते. आता यांच्या पण शेतात नाही निघलेला तो, इथे समोर निघलेला आहे. आणि हे जालन्यापासून किती किलोमीटर भाऊ? हा, सहा किलोमीटर गाव आहे सावरवाडी है ना, सावरवाडी. हा, तिथं आलेलो आहे बघा आम्ही. कुठं? चला. केव्हापासून आहे मामा तिथे तो? दोन तीन दिवस झाले. एका जागेवर कसं काय मग? उंदीर खाल्ला म्हणून कशामध्ये बसलेला नाही? वड्यात? वडा का? हा हा. त्रास वगैरे दिला का नाही? तेवढं आहे, तिथे वाटणार झाली.
दिसला का? ते- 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 ते. ते, इकडे ते दिसला का? पेंड्यामध्ये. हा, ते पेंड्यामध्ये पेंड्यामध्ये वरती का खाली? खाली खाली घे. दिसला का? हे इकडे खाली. हम्म, हम्म, हम्म. ते पडे घोणस आहे. भारतातला दोन नंबरचा विषारी साप आहे तो घोणस. लय मोठा आहे बरं. टप्पर काढावं लागेल. विषारी साप आहे तो. विषारी साप आहे. हा. परवडच म्हणते, म्हणजे तुमच्या खेडेगावामध्ये त्याला परवडच म्हणते लोक. चांगलं झालं तुम्ही हात वगैरे नाही घातले काही. दिसतं का? हं? नाही नाही. नाही का? स्टॉप करत. हातावल्यानंतर डायरेक्ट गँग्रीन रोग होतो माणसाला. नीट होतो माणूस, पण गँग्रीन रोग होतो. आता बिता पूर्ण सडते. ते पुढे हे ते बीच हा, ते दिसत ते. काय परवड आहे का काय? एक होता का दोन होते? काय माहित बाबा, एकच दिसत होता. या दोन्ही बिन्ही घ्या का ते टाकायला गेला. दोन्ही आहे का? दोन्ही बिन्ही लागेल ना काका. दोन्ही चांगली द्या, फक्त दोन गोण्या लागेल. चांगलं का डबल मध्ये द्या दोन. एक एक नाही नाही, काटिंग वगैरे सोडायला आलेला आहे तो, त्याच्यामुळे एका जागेवर बसलेला आहे तीन दिवसापासून. त्या डोळ्यावर पूर्ण काटिंग आलेली आहे, त्याला एवढं काही क्लिअर दिसत नाही. नाही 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 जमणार. नाही, गोणी आणणार आहे, गोणी आणणार. गोण्या आणा, गोण्या खताच्या आणा, पण खताच्या गोणीनं मरण ते नाही. चांगली गोणी घ्यायची. ही ही आण रे. ते काय त्याला काही दिसत नाही, त्याच्या पूर्ण डोळ्यावर काच आलेली आहे. नाही दिसत नाही त्याला.
जीभ म्हणजे हाड आहे. विषारी साप आहे ह्यो. भारतातला दोन नंबरचा विषारी साप आहे. तो काठी झाडाला आलेला आहे आणि त्याच्या डोळ्यावर तर पूर्ण पडदा आलेला आहे. त्याला काही काही दिसायला नाही त्याला, पूर्ण हे दिसू राहिलं त्याला अंदर अंदर, म्हणजे ते काय डोळ्यावर पूर्ण पडदा आलेला आहे त्याच्या. पकडा तुला. हा घे ना. हा? हेडकाच नाही रे, म्हणजे थैलीच भर म्हणजे ते आता.
स्टिक तिकडून लावायची पलीकडे.
बापा फुसफुसच कर राहिला तू.
फुसफुस त्याचा आवाज दाखवतो तुम्हाला. आणखीन त्याने आवाजच नाही काढलेला. डायरेक्ट कुकरच्या शिट्टीसारखा आवाज काढतो तो.
काढा.
मोठा काढतो ना.
काहीतरी खाल्लं वाटतं त्यांनी.
आता खाई सोडून दे, शेपूट सोडून दे, टच कर फक्त.
खाल्लेलं नाही रे त्यांना त्यांनी.
नाही नाही नाही, टच कर त्याला पहिले. डायरेक्ट उचलली तर. आता सध्याला तू नवीन आहे म्हणून तसं लावायचं, पण
<laughs>
त्यांना बांधायला घेतो. हा वास
बांधायला.
असते या थैलीवरून तो बाईट करू शकतो. आपल्या हे पॅन्टीवरून पण बाईट होती आपल्याला. एवढा विषारी साप आहे.
कसे?
तुम्ही युट्यूबला माहिती घ्या सापाची एकदा.
काय नाही होत आता तर.
धोनस.
रसल वायफर म्हणत.
हो ना?
रसल वायपर धोनस.
नाही ना
आठ दिवस झाले ते इथून जाईनाच नाही. म्हणलं आता जाईन जाईन जाईन, ते जाईनाच नाही.
बरं केलं तुम्ही कॉल केला आम्हाला, नाही तर तो हात बीत नसतं लावून बरं झालं नाही घातलं.
कधी
परवा दिवशी तर हात लावायचा मला एक पहिल्याच दिवशी,
हो का?
तर ते असं पेंडी काढायची तर ते दिसलं मला गप्प.
बघा आवाज
हम्म, काही पाहिलं पाहिलं काही होईल.
कसा आवाज यायला.
फुसकरी फुसकरी मारायला
आग
चला आपण पण.
अरे, पेंड्या.
राहू दे, राहू दे, काय नाही होत.
नाही ते.
वाळून जाते, राहू दे.
करायचं
आता पत्रा टाका.
तर एखादा बघा बरं, एका जागेवर ते दोन दोन तीन तीन असते.
हो,
हो, तरी हात घालताना समजा तुम्ही आता बघितलं या पकडलं म्हणून नेऊ राहिलो आम्ही, पण एका जागेवर ते दोन दोन तीन तीन बसलेले असते. एवढं कधी पण म्हणजे हात घालताना करताना काहीतरी पहिले स्टिक वापरा, नाही तर काहीतरी हे वापरा, तेव्हाच काहीतरी.
त्याला एक साईडलाच करून टाका ते पूर्ण पहिले, काय नाही तरी बांबू नाही येणे वगैरे.
त्याला एकदम सेफ साईड बसली होती, जागा भेटली होती बसायला.
उद्या करू, आता अंधार व्हायला लागला.
हो ना, आता नका करू, आता हाता पण नका घालू रात्रीच्या टायमाला.
आम्ही का
राहू देऊ.
अशी माती फेकली तरी बाजूला जाते ती. काही काही साप.
हा नाही, हे खूप अवघड आहे सापाचं. बस बस
डायरेक्ट हात चढवतो.
दाखवतो मी फोनमध्ये व्हिडिओ माझ्या.
इथं पाणी तुम्हाला हात घाल. चला ना, राहू दे ते आता.
चलो
चला डायरेक्ट चला चला, घ्या ते ताट.
शिकायचं का तुला साप पकडणार?
हम्म.
हा बर.
मा पप्पा पेंडी घ्यायची हातात यायचा लगेच सोडून दिलं.
तेच ना, त्याच्या डोळ्यामुळे त्याला दिसलं नाही म्हणून तो आतापर्यंत ठीक होईल. तिथं तेवढं तिथून बसला.
हा का तीन काय त्यांची.
कातीन थोडंच असून तसं त्याच्या डोळ्यावर कातीन आलेलं नाही पूर्ण, त्याला समोर काही दिसायला नाही. तर मित्रांनो, आपण बघा रसल वायफर रिलीज करण्यासाठी फॉरेस्टच्या जंगलामध्ये आलो आहे. हे आपण ते काळे मामाच्या वावरात धरला होता. याला म्हणजे मराठीमध्ये घोणस म्हणतात आणि हिंदीमध्ये परड असं म्हणतात या सापाला. तर आपण त्याला रि रिलीज केलं आहे मित्रांनो जंगलामध्ये. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.